मळेवाड ते शिरोडा जाणाऱ्या रस्त्यावर सध्या खड्ड्यांचे साम्राज्य पसरलेले आहे. मळेवाड ते आजगाव सावरदेव देवस्थानपर्यंतच्या रस्त्यावर खड्डेच खड्डे पडल्यामुळे वाहनचालकांना वाहन चालवताना कसरत करावी लागत आहे. मात्र या खड्ड्यांकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष दिसून येतं. त्यामुळे हे खड्डे अधिकच वाढत चाललेले आहेत. या रस्त्यावरून प्रवास करताना वाहनचालक हे खड्डे वाचवण्याच्या नादात इथे लहान मोठे अपघात घडत आहेत. मळेवाड चराटकरवाडी ते आजगाव सावरदेव देवस्थानपर्यंतचा रस्ता साडेतीन किलोमीटर असून या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्यावर प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. एखादी मोठी दुर्घटना घडण्याची संबंधित विभाग वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल वाहनधारक करत आहेत. जिल्ह्यात बऱ्याच पर्यटकांची ये जा असते. मात्र त्यांना या खड्डेमुक्त रस्त्याचा सामना करूनच पुढे जावं लागत आहे. एखादा इमर्जन्सी पेशंट इतरत्र न्यायचा असेल तर त्याचा त्रास पेशंटला मोठ्या प्रमाणात होतो. तसेच कामानिमित्त रात्री बेरात्री जाणाऱ्या सामान्य लोकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे लवकरात लवकर या रस्त्यांची दुरुस्ती करून हा रस्ता खड्डेमुक्त करावा, अशी सर्वसामान्य जनतेची, वाहनधारकांची मागणी आहे. मळेवाड ते शिरोडा जाणाऱ्या रस्त्यावर सध्या खड्ड्यांचे साम्राज्य पसरलेले आहे. मळेवाड ते आजगाव सावरदेव देवस्थानपर्यंतच्या रस्त्यावर खड्डेच खड्डे पडल्यामुळे वाहनचालकांना.